नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आत्ताच आमची यात्रा झालेली आहे हा, आणि आत्ताच आम्ही लगेच बांबूना पण आलो पुढच्या पुढच्या वर्षीच्या तयारीला. आणि आज आम्ही आलो वस्तीला, कारण का आता बांबू पण झालेच नाही, तर जाम शोध कारू कारून आम्हाला भेटले आज. तर आज आम्ही आलोय अं, वस्तीला आलोय. अर्धे माणसं आम्ही वस्तीला आलोय बांबूंसाठी, आणि बाकीची उद्या सकाळची टेम्पो घेऊन येतील. आतली एक गाडी आली, एक गाडी यावाची बाकी आहे मेन. तर आणि आम्ही येऊन इथं कामधंदा नाही तर इकडं बघा, हे बघा आंब पाडाची सुरुवात झालेली आहे. आणि आंबा भेटलं का ती? हे बघा
एक दोन तीन चार पाच.
पाच आंबा भेटलं नाही बा, आपलं दोघ जण चरलं ना आंब्यांवर. आणि हे बघा प्रमोद पाटील, प्रमोद पाटील आंबा काढताना <laughs> हे बघा.
अरे या सांगतो ये या सांगतो व. ह्या बघू शकताय आंबा.
आणि चला आता काहीतरी पोटपूजासाठी आंबे पाडताव आणि मग आम्ही जाऊ बांबून जवळ, बांबू पण दाखवतो. तर आपण आता आंब्यांची मजा घेऊया. इकडे आंबा चोर घुसलन बघा, आंब्यांवर चोर घुसलन दोन. हा, आंबे भरपूर गोळा झालेत आणि मस्तपैकी टोका वायू दोघ जण आम्ही. प्रमोद इकडे आंबा पाडतोय आपला, मी पण टोका वायू आंबा पाडायला. बहुतेक आंबा उतरवलाय आणि आले. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे, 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 हे बघ, महेश पाटील दिसतंय का? दिसतंय काय? हावरा हावरा महेश पाटील, हावरा महेश पाटील. हे बघा, चला तर आंबे पाडतो. आता बांबू बघितलं पण बांबूच नाही राहिलं. तर आता कसं मस्त जीवापोटावर लांबला माहीत, तर आम्ही केलाय जुगाड घ्यावाचा आहे, बांबूच राहिलं नाही. हे बघा पोरं आपले बघताना बघा, हे बघा. आणि आता कालोख झालाय, तर आता निघलोय वरती जायला, कारण का जाऊन परत तिथं पण तयारी करायची आहे जेवणा बिवणाची यांची. तर चला मस्त आहे की आपण आता जेवू बिवून सकाळचं लवकर पहाटे यायचं आहे आपल्याला बांबू तोरायला. तर बांबू पण नाही राहिलेच नाही बांबू. हे बघा बांबू बघा आपल्या, तर एवढाच. आणि आता पोरं आपली चालली तिकडं सगळी, बांबू एक पण झालाय नाही. आता विषयच बंद, मला वाटतंय ह्योच लास्टचा विषयच बंद.
ए लाकडं घ्यावं लागतील, लाकडं घ्यावं लागतील.
हे बघा जेवणाऱ्यांची तयारी चालू झालंय इकडं. आताच बांबूंची बघून आलं ना इकडे. हे बघा चुलं पेटवताना हे बघा.
पुन्हा पुन्हा टाकतो.
आणि आमचा मेन मेन मटन मटन ना खपला नाही ना तर याला बोलवायचं. हो, हे बघ विराज पाटील काय बोलतो. आणि आमचा महेश पाटील जरासा नाराज.
ए कांदा बिंदा कापत आहे काय?
बांबू नाही, बांबू जास्त राहिलंच नाही, त्याच्यामुळे आमचे मयाचा मुडाप झालाय जरासा.
कांदा कापायलाच पाहिजे.
याला बेकार अवस्था झाली बांब.
ए टोपा कारखान्याचे मग साहित्य कुठे ठेवलंय कुठे निशान?
हे बघ,
कुठलं साहित्य बाकी होता त्या का आणला इकडं?
पेट्रोल गाडीत घेऊ जा.
त्याला फायनली आता मी निघलोय. म्हणजे सकाळचं मस्त की फ्रेश बिश होऊन आता निघलोय. अर्ध गेलं पण हे करायला बांबू तोडायला. आणि हा आपला चहा कप नाही तर हा मग चहा घेऊ का? ब्लॉग चालूच आहे. तर आपला चहा, आपला मला जास्त लागतो चहा म्हणून तर मग आपल्या बाटलीचा जुगाड. आणि आपली पोरं पण चालता चालता नाश्ता करतात. आणि मस्त उजारलाय बघा इकडे एकदम भारी. तर आता चला बांबू तोराला डायरेक्ट. वा चला काय माऊलीचा
आता सुरुवात करत आहोत आपण, बघू शकताय.
खेचा रे.
अरे गेलाय तो, घे तू खेळ गळती राहिलाय. उठ तो, तू उठ. विघ्न्या, ए विघ्न्या लांब राहा. ए विघ्न्या लांब राहा.
चला, अशा तऱ्हेने पहिला बांबू उतरलेला आहे आणि पहिला बांबू आमचा उतरलेला आहे अशा तऱ्हेने. चला आता दुसरा दुसरा बांबू का तोडायचा आहे. जोर लगा के, ए जोर लगा के. येऊ दे येऊ दे, आलो आलो, येऊ दे येऊ दे, हा येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. पुढच्याचा नंबर आहे, पुढच्याला नंबर पाहिजे. चला दुसरा बांबू पण आलेला आहे खलती. ए घ्या घ्या, चला चला तिसरा बांबू आला, तिसरा बांबू. जाऊ दे. फुल दमलोय आता, मरणाचा दमलोय आणि आता बसलोय. आता आठवा बांबू तोडतात काका. इकडं आपला हरियाणा बघा वरती गेला एकदम. आणि आता आठवा बांबू तोडतात. आधी दोन तोडायचे बाकी आहेत आणि बाकीची पोरं आपली सगळी बांबू नेतात जा वरती जेवणाच्या इथं. तर पोरा पण भरपूर आले, टेम्पो टेम्पो घेऊन आले. आणि इकडे बघा मायांनाचा हाल बघा, जाम दमला बिचारा, लावली गॉगल. <laughs> काय राजांना काय बोलतो?
हा हा
आणि इकडं आमचे पाव खाते, गायने पाव खाले वाटतं तिकडं.
आमचं पाव खाले गायने.
वर्षा वर्षा मेसेज आला इकडून. अरे ना तुला मेसेज कसा का भेटला? <laughs> इकडं बांबू तोडते बघा कत्ती वरती गेलाय. एवढी मेहनत करायला लागते आमच्या कालंबादेवीच्या यात्रेसाठी, नंबरसाठी, एका नंबरसाठी आम्ही एवढी मेहनत घेतो. आता आम्हाला वर्ष पारलाय तरी पण आम्ही बांबू आणायला आले. ह्यो आमचा जल्लोष असतो. चला भेटू पुढं पुढं. बांबू राहिलेला तो तोडला. आणि इकडं बघा करवंद, करवंद बघा, करवंद बघा,
किती करवंद आहेत बघा.
बघा करवंदाचा झाड. हम्म हम्म लय भारी आहेत, खतरनाक.
अरे मोठे किती आहेत?
हम्म एक नंबर. हे बघा गाय बघा, गाय बघा. हम्म हम्म भारी.
आंबट लागतो.
फायनली लास्टचा बांबू चाललेला आहे ठिकाणावर. आता बा हे बघा आमचं पार्टनर लास्टचा बांबू आणि आता एक शेवटचा बांबू चालला इकडं. हा हे बघा आमचा. चला आता आता जे हा बांबू नेऊन जेवायला जाऊ. लय पिष्टा पडलाय, बेकार अवस्था झाली. आणि ऊन पण बघा, पावणे दोन झाले. आई शेवटी खतरनाक. चला चला, असंच आहे आमच्या इकडं. फायनली आपले बांबू आलेत इकडं आणि टेम्पो पण आला इकडं, आपल्या गाड्या पण आहेत, टेम्पो पण आलाय. आता चला डायरेक्ट जेवायला जाऊ. आमचा सुपरवायझर बांबूंचा सुपरवायझर. चला आता डायरेक्ट जेवायला भेटू. फायनली आता जेवून बिवून रेडी झालोय आम्ही. आणि इकडे बघा, ए थांबा जरा, इकडं आपला बांबू इकडं तयार करतात बांबू. आणि इकडं आपली ही सगळी पोरा मेहनत करणार आहे इकडं सगळी मेहनत.
ए मी पण आहे, मी पण आहे.
हा आणि हे बघा आपले मुंबईचे, गावातले आहेत पण मुंबईवरच्या मेन बांबूंसाठी आले खास.
बांबूंसाठी बांबूंसाठी आवड, याला बोलतात आवड.
हीच माझी असं पुढच्या वर्षीची तयारी आता आम्ही दोन हजार पंचवीस मध्ये करतो. आणि इकडं
त्यांना त्यांना आवड आहे म्हणून तर त्यांनी आज अ, उपस्थिती दाखवलेली आहे बघा.
आज आवड आहे आम्हाला म्हणून
हा,
म्हणून आम्ही सगळे आलो तिथे. चाललो आता आम्ही बांबू.
हा
आम्ही जांभेलकर.
रांदे रांदे हा आणि हा बघा स्पॉन्सर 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 आमचा स्पॉन्सर स्पॉन्सर स्पॉन्सर.
जेवायला आलेला फक्त जेवायला.
आणि आपला टेम्पो इथं उभा आहे. आणि हा बघा आपल्या सगळी तयारी चालू आहे. तर आपण इथं ब्लॉग संपूया आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा काही विसरू नका. लवकर लवकर पुन्हा दुसऱ्या ब्लॉगला भेटू, लवकरात लवकर भेटू. चला बाय.